Hi friends, learn with fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता नववी,
विषय मराठी,
प्रकरण नंबर सतरावे प्रकरणाचं नाव आहे
ऑलिंपिक वर्तुळांचा गोफ.
ऑलिंपिक वर्तुळाचा गोफ. या प्रकरणाच्या खाली उपक्रमसह जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे पान नंबर पंच्याहत्तर वर, तर त्यामध्ये आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे, आकृती पूर्ण करामध्ये आपल्याला अ आणि आ दिलेला आहे, तर या दोन आकृत्या आपल्याला पूर्ण करायच्या आहे.
आकृती पूर्ण करा.
तर पैकी अ आहे,
ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य
आपल्याला या पद्धतीने ही आकृती पूर्ण करायची आहे. तर ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य आहे,
सिटीएस, ऑल्टीएस आणि फॉर्टीएस.
तर याच पद्धतीने वाक्यातून मिळणारा संदेश
प्रत्येक खेळाडूने जास्तीत जास्त गतिमान होण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
अधिकाधिक उंची गाठण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
बल संवर्धनासाठी जास्तीत जास्त श्रम केले पाहिजेत.
यानंतर आपल्याला याच्याच बाजूला आ दिलेला आहे,
ऑलिम्पिक सामन्यातून विकसित होणाऱ्या भावना
तर ऑलिम्पिक सामन्यातून विकसित होणाऱ्या भावना आहे शिस्त, मैत्री आणि विश्वबंधुता.
सद्भावना, समता, ऐक्य.
यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे,
योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा.
एक नंबर दिलेला आहे,
पहिले ऑलिम्पिक व्हिलेज टिंबटिंब येथे वसले.
तर ते मेलबोर्न या ठिकाणी वसले आहे. त्यानंतर दोन नंबर दिलेला आहे,
टिंबटिंबपासून ऑलिम्पिक सामने दर चार वर्षांनी वेगवेगळ्या देशात भरवले जातात.
इसवी सन सतराशे शहात्तर पासून ऑलिम्पिक सामने दर चार वर्षांनी वेगवेगळ्या देशात भरवले जातात. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे,
खालील वाक्य वाचा. अधोरेखित केलेल्या शब्दांबाबत माहिती भरून तक्ता पूर्ण करा. एखाद्या शब्दाला खालील मुद्दे लागू नसतील तर तिथे
डॅश हे चिन्ह आपल्याला लिहायचं आहे.
उदाहरणार्थ व यासाठी लिंग, वचन, विभक्ती सगळीकडे हे डॅश हे चिन्ह येईल.
तर हा तक्ता आपल्याला या पद्धतीने पूर्ण करता येईल. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे,
स्वमत.
स्वमतामध्ये आपल्याला एक नंबर दिलेला आहे,
ऑलिम्पिक म्हणजे विश्वबंधुत्व ही संकल्पना स्पष्ट करा.
ऑलिंपिक सामन्यात पृथ्वीवरील बहुसंख्य राष्ट्रांचे खेळाडू सहभागी होतात. ते त्या राष्ट्रांचे प्रतिनिधी असतात. संपूर्ण जगाचे या सामन्यांकडे लक्ष असते. या क्रीडा स्पर्धा आहेत. त्यात जातीभेद, धर्मभेद व वर्णभेद नसतो. सगळेजण समान असतात. अमेरिका हा गौरवर्णीय लोकांचा देश. तरीही जेसी ओवेन्स या आफ्रिकी वंशाच्या खेळाडूचा अमेरिकेने केवढा गौरव केला. त्या खेळाडूचा अमेरिकेला केवढा अभिमान वाटला. या क्रीडा स्पर्धांमुळे माणसा माणसातील द्वेष, वैर या भावना नष्ट होतात. माणसे एकमेकांशी प्रेमाने, बंधुभावाने वागतात. म्हणून ऑलिंपिक म्हणजे विश्व बंधुत्व होय. आणि यानंतर आपल्याला सगळ्या शेवटी दिलेला आहे उपक्रम.
सन दोन हजार सोळा साली झालेल्या ऑलिंपिक सामन्यातील सुवर्ण, रजत व कांस्य पदक मिळवणाऱ्या कुठ
खेळाडूंची माहिती आंतरजालाचा वापर करून आपल्याला या तक्त्यामध्ये लिहायची आहे. तर दोन हजार सोळा साली जी ऑलिंपिक स्पर्धा झाली त्यातील सुवर्ण, रजत व कांस्य पदक मिळवणाऱ्या खेळाडूंची माहिती आपल्याला ती या पद्धतीने लिहिता येईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.